तर उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या समन्वय कक्षावरती खासदार संजय राऊतांनी टीकास्त्र डागलंय. तंगडात तंगडी घालण्याचा कार्यक्रम सुरू असल्याचं राऊतांचं म्हणणं आहे. शिंदेंच्या वॉर रूमवरून राऊतांनी निशाणा साधलाय. मंत्रालयातील अधिकारी त्रस्त झाले असल्याचं Ambadas Danve यांनी म्हटलंय.
त्याच्यामध्ये तंगड्यात तंगडं घालण्याचा कार्यक्रम सुरू आहे. Eknath शिंदेने मला शहाणपणा शिकवू नये. एकेकाळी ते माझे अत्यंत घनिष्ठ मित्र आणि सहकारी होते. मी परत परत रिपीट करतो, तेव्हा मला त्यांनी शहाणपणा शिकवू नये. काय केलं पाहिजे आणि काय, त्यांची लाईन त्यांनी मारावी, कोणाकडे त्यांनी कोणाला लाईन मारायची ती मारावी, त्यांनी तेच केलं.
अधिकारी त्रासलेले, कारण सत्तास्थानं वेगवेगळ्या पद्धतीने निर्माण होणं हे अधिकाऱ्यांना मला असं वाटतं अतिशय वेदना होणार आहे. अधिकारी आज मंत्रालयातले राज्यस्तराचे काम करू शकत नाही अशा प्रकारची स्थिती आहे. बैठकावर बैठका, बैठकावर बैठका, आणि मग या बैठकांना हा मंत्री येत नाही, त्या बैठकाला तो मंत्री जात नाही. त्यामुळे ह्या बाकीच्या वॉर रूमला कोणी फुकट विचारतील का नाही विचारतील असं मला वाटतं. बिलकुल विचारणार नाही लोक.